लोक तिकडे पहुडलेले आहेत, आराम करतायत. सुंदर रिसॉर्ट आहे हा स्टीवन, मस्त आहे.
बापरे, सुपर रूम आहे.
एकदम सुंदर बीच आणि तिथेच बसून आम्ही जेवण करत आहोत आज. हे बघा, सगळे तुटून पडलेले आहेत. मी त्यांना सांगते थांबा मला, तर थांबत तर नाही आहेत. एकदम सुरू झालेलं आहे.
फ्राईड राईस आहे, मुलांसाठी फ्रेंच फ्राईज घेतलेले आहेत, नंतर आम्ही थाय करी घेतलेली आहे.
थाय करी.
असं थोडस वाकून वाकून आपल्या वसई किल्ल्यात जे भुयार आहे <laughs> तसा फील येतो. चला स्टीवन, हे आयलंड बघितलं का? जसं आपल्या कोकणामध्ये देवबाग आहे ना, देवबाग जशी दांडी आहे ना, तो दांडा असतो ना.
हा, करेक्ट. Tsunami island.
हा, Sunil Dmello vasai. मंडळी, आज आम्ही आता दुपारचे मला वाटतं 2:30-3 वाजलेले आहेत आणि आम्ही सकाळी 10 10:30 वाजता पतॉंग बीचवरून, म्हणजे जे फुकेटमध्ये आहे तिकडनं निघालो आणि जवळपास 3-3.25 तासाची ड्राईव्ह करून, 3.5 तासाची ड्राईव्ह करून आम्ही पोहोचलेलो आहोत क्राबीला.
3.5 तास.
तिकडे आमचं जे हॉटेल आहे ते रिसॉर्ट सारखं आहे आणि सुंदर रिसॉर्ट आहे, Red Ginger Chick Resort and Spa असं त्याचं नाव आहे. आणि आता आम्ही आमच्या रूममध्ये जातोय, स्टीवन तिकडे त्या रूममध्ये जाणार आहे. तर बघूया ही रूम कशी आहे ती. हा, रिसॉर्ट आहे तर रूम चांगली असणार अशी वाटते.
Oh, wow.
ओके, या.
Oh, wait, there's a oh my God.
wow.
हा, उघडं झालं. अच्छा, बंक बेड आहे. हो मंडळी, तुम्ही बघाल तर एक मजला आहे इकडे. वा, सुंदर. अच्छा, बाल्कनी आहे का?
Wow.
Okay, spacious. हो, हे बघ,
Pool is so big.
Swimming पूल आहे सुंदर. हा
वरती बघा. खाली बघ. Check up, dude.
हा बघ ग्लॅडिस, आज अनिशाच्या जागेवर ग्लॅडिस शूटिंग करते. स्विमिंग पूल बघा, सुंदर आहे.
वाव,
लोक तिकडे पहुडलेले आहेत, आराम करतायत. सुंदर रिसॉर्ट आहे हा स्टीवन, मस्त आहे.
बापरे, सुपर रूम आहे, सुपर प्रीमियम रूम आहे.
हा, आणि हा
सुंदर छान व्ह्यू, खाली हॅवक पण लावलेला आहे स्विमिंग पूलवर.
हा बरोबर.
वाव.
वा, मजा येणार आहे. म्हणजे आज आपल्याकडे ऍक्टिव्हिटी करायला काही नाही आहे, तर आपल्याला कुठेही जायची गरज नाही आहे, इकडेच होईल.
हा, पण आपली मुलं आता इथून पुढे पुढचे.
हा, जाणार हे काय? She wants to show some.
हा,
हा, चलो चलो चलो, शो अस समथिंग, कम. काय आहे? हा, कुठे?
बाथरूम मध्ये बाथरूम असते.
बाथटब.
अरे बाप रे, ह्याचीच कमी होती.
अच्छा, बाथटब
Big this is.
Wow, ही अलग रूमच आहे.
बाथरूम बघितलं?
हा, पूर्ण रूम आहे.
हा, वेगळी रूम आहे. चला बघूया वेगळी. अनिशा, हे बघ, रायझल एक्साइटेड आहे ह्या बाथरूम मुळे. हा,
<laughs>
इकडे बघ, इकडे बघ.
किती स्पेशियस आहे. हा, मुलांना वेगळा टीव्ही पण आहे इकडे.
This is. There's a TV. There's two TVs.
हा, वा. रायझल कशी
बापरे,
How nice is that?
वाटली? Chloe कशी आहे रूम? मस्त आहे.
Rizel Chloe approved.
हे हे आपल्याला आवडलं नाही ना, आपण उद्या दुसरं घेऊया कुठलं तरी.
एक मिनिट. हा हा, इकडे आपण एकच दिवस राहूया. रायझल, क्लोई कशी वाटली रूम?
पैसा वसूल झाला.
<laughs> पैसा वसूल झाला. रायझलला पण थोडं थोडं आता मला वाटतं रील्स वगैरे बघून समजते पैसा वसूल.
Look at this.
ॲलिन.
एकूणच ह्या हॉटेलमध्ये चारच रूम ह्या फोर्थ फ्लोअरच्या अशा डबल रूम्स आहेत.
ओ अच्छा, आपण लकी ठरलेलो आहोत.
सो खालच्या रूम ज्या आहेत त्यामध्ये इतकं उंच फ्लोअर नाही आहे, तर त्या सिंगल रूम्स आहेत.
हा, ओके,
ह्या premium rooms आहेत फोर्थ फ्लोअर.
This is the
प्रीमियम रूम बरोबर. आणि आपल्याकडे हा उंचेस्ट.
uncest room in the world. Uncest.
आणि आपण नाही लकी ठरलो, हॉटेलवाले लकी आहेत, आपण त्यांना पे केले.
हा बरोबर. There are no free lunches in the world. हा,
तर मंडळी, आता आम्ही क्राबीला पोचल्यानंतर इथे जेवायला आलेलो आहे. इथे लुना म्हणून एक हॉटेल आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर ॲम्बियन्स आहे त्याचा. एकदम बीचला लागून आहे. मी तुम्हाला दाखवते, एकदम सुंदर बीच आणि तिथेच बसून आम्ही जेवण करत आहोत आज. आता बघूया काय जेवणासाठी घेतलेलं आहे आम्ही. आम्ही इथे ना बऱ्यापैकी जे थाई स्पेशल आहे हे खाण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यासाठी एक थाई करी म्हणून आहे इकडची आणि राईस ते घेतलेलं आहे. आणि अजून काय काय आहे हे बघा, सगळे तुटून पडलेले आहेत. मी त्यांना सांगते थांबा मला, तर थांबत तर नाही आहेत, एकदम सुरू झालेलं आहे.
तो वास थांबत नव्हता.
हां, तर आम्हाला जरा सांगता का की काय घेतलेलं आहे आपण जेवणासाठी? हाय ग्लॅडस.
आम्ही जेवणासाठी फ्राईड राईस आहे, मुलांसाठी फ्रेंच फ्राईज घेतलेले आहेत. नंतर आम्ही थाई करी घेतलेली आहे.
थाई करी.
त्याच्यानंतर आम्ही वेगळे वेगळे स्टर फ्राईड घेतलेले आहेत.
नमस्कार मंडळी, आता आम्ही क्राबीमध्ये आहोत आणि आता आम्ही 4 आयलंड टूरवरती जातोय. आणि आमची गाडी बघा, आणि दाखव, ओपन आहे. आणि इकडनं आम्ही जाणार आहोत आणि स्पीड बोटमधून आम्ही 4 आयलंड ही जी टूर असते ती करणार आहोत.
आपल्याला टुकटुक अजून अनुभव झाला नाही, पण एक टुकटुक कार आहे बहुतेक.
टुकटुक, हा टुकटुक कार आहे. हा, Okay, thank you.
त्याला विसर नाही का बोलत आहेत?
No no tuktuk. चपते हो, चपते असं काहीतरी नाव आहे. चपते हो.
एलिनला हे होते ना
ॲलिनला हवेशीर बरं वाटतं, कारण ॲलिनला मोशन सिकनेस आहे. तर ॲलिनला हे हवेशीर असलं की खूप बरं वाटतं. तर इकडनं आमची 4 आयलंडची टूर चालू होणार आहे. बघ स्टीवन, युरोपची आठवण आली का?
युरोप बेल्जियममध्ये आपण त्या गार्डनमध्ये फिरत होतो.
हा, तशी हिरवळ, उंच झाडं,
सेम लाईक भरपूर झाडं, ह्यूज हिरवीगार गार्डन, शांत ट्रॅक सुद्धा केलेला आहे.
ट्रॅक पण आहे चालायला, ट्रॅक वॉकिंगसाठी छान केलेला आहे इकडे.
मला वाटतं आपल्या अर्नाळा च्या सुरूच्या बागेत सुद्धा अशीच मोठी झाडं होती,
हा हा,
हा,
पण ती जर व्यवस्थित त्यांनी त्याची देखभाल आणि मेंटेनन्स केला असता तर
ठेव.
किनाऱ्याची धूप पण झाली ना बरीच.
आज ती तशीच असली असती, पण दुर्दैवाने ती तशी नाही आहेत आणि साफसफाई तर नाहीच आहे.
आणि साफसफाई पण नाही आहे ना इथे. बघा ना
तिकडे जो नॅशनल पार्क आहे ते प्रति माणसी म्हणजे मुलांना देखील 200 baht.
And then write down your name over there, all of you.
Okay.
Okay. บังหมดแล้วบังหมดแล้วอ่ะ No money นะบัง no money.
अच्छा, प्रतिमा
हा, मग काल पण 400 बाट तेच होते.
No money. By the cave, and then you can swimming in front of the cave also. And the second is Top Island. It's Top Island, you can do snorkeling, swimming, and then relax off the beach. Third program, Chicken Island. It's a Chicken Island. We don't parking to the beach. We just only snorkeling and swimming is from the boat only. And the last stop today, Border Island. It's Border Island, we stop there at the long time for lunch and the relax off the beach.
थोडा दूर जाणार. इकडे एक खाडीसारखी जागा दिसते. इकडे बऱ्याच होड्या आहेत. मला वाटतं सर्व इकडे हाच बिझनेस चालत असावा. मागे बघ अनिशा, मोठ्या होड्या पण आहेत तिकडे.
जे आपण
हा.
यार पाडू नका.
फुकेतला वापरलेलं आहे, फुकेतमध्ये ज्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे.
हा बरोबर. हा, तर इकडनं बहुतेक आम्हाला आता बाहेर आत समुद्रात नेणार आहेत आणि मग तिकडे जी चार विविध बेटं आहेत त्यावरती आम्ही जाणार आहोत. त्या विविध बेटांची काय खासियत आहे, काय वैशिष्ट्य आहे ते कदाचित आपल्याला माहीत पडेल.
जे शूज गेले त्यांना काढायला दिले आपण.
चला या रायझल, रायझल क्लोई, चला.
तिन्ही शूज गेले, तिन्ही जास्त पडले.
रायझल क्लोई, काय
नमस्कार.
नमस्कार.
हिरवागार पाणी, थंडगार हवा.
पाणी हिरवगार एकदम. हा हा,
किनाऱ्यावर गरम होतं पण इथे थंडगार हवा आहे.
बरं वाटतंय.
मध्ये मध्ये पाण्याचे फवारे उडतायत
छानपैकी व्ह्यू आहे.
हा,
हा स्पार्कल होतंय थोडस ना पाणी.
अंगावर. खूप छान, मस्त
तुषार.
हुशार होतोय.
हा
नयनरम्य दृश्य.
मस्त. बघा या डोंगराच्या कुशीमध्ये एक रिसॉर्ट असं वसलेलं आहे. त्यांना काय व्ह्यू असेल ना बघा. हे ते रिसॉर्ट दिसतंय तिकडे, एक हॉटेल, प्रायव्हेट बीच. वा, सुंदर लोकेशन.
सुंदर दृश्य आहे ना. पहाड बघा कसा समुद्राच्या खाऱ्या पाण्याने पोखरला गेलाय पूर्ण. वरती जसे आपले केस असतात तसं डोंगर माथा, हिरवळ, निसर्गाची किमया आहे. मंडळी, पहिल्या बेटावरती आम्ही उतरलेलो आहोत आणि आमच्या अर्नाळ्याला जेट्टी नाही, आता झाली आहे थोडीशी. तर आम्ही म्हणत होतो काय यार इकडे जेट्टी नाही आहे, लोकांना किती त्रास होतो. आणि Thailand जिकडे त्यांची इकॉनॉमीच टुरिझमवरती आहे, त्यांनी अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. जवळपास आम्हाला 30-40 फूट लांब उतरवलं. अर्थात ते पाणी उथळ असल्यामुळे असेल, पण इकडे इतके दगड आहेत आणि कोणाचाही पाय कुठेही कापू शकतो, मुरगळू शकतो. तर हे कसं काय चालतं इकडे मला समजत नाही. कारण इकडे त्यांनी जेट्टी, तुमची इकॉनॉमी जर टुरिझमवरती चालत असेल तर पर्यटकांचं तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. इकडे इतके दगड आहेत, मोठमोठाले दगड आहेत, जेट्टी असायला पाहिजे होती इकडे असं वाटतं. ठीक आहे, आता काय आली आहे भोगासी असावे साधन, पुढे आपल्याला काहीतरी चांगलं मिळेल.
आणि सकाळीच आपल्याकडून 200-200 रुपये टॅक्स घेतलेला आहे नॅशनल पार्क,
हा 200 भात तुम्ही टॅक्स घेतलेला आहे हा नॅशनल पार्कचा, आणि अशी
500 इंडियन रुपीज म्हणजे पर पॅसेंजर कडून.
परिस्थिती आहे. ठीक आहे, बघूया. मंडळी, इकडे बघा रॅपलिंग सुरू आहे आणि काही पर्यटक रॅपलिंगचा आनंद घेत आहेत. What do I do now? वरचा पर्यटक सांगतोय मला इन्स्ट्रक्शन्स द्या. रॅपलिंगमध्ये असंच असते, डावा पाय कुठे ठेवू, उजवा पाय कुठे ठेवू, काय करू, हे खालनं किंवा जे एक्सपर्ट्स आहेत ते तुम्हाला इन्स्ट्रक्ट करत असतात, तुम्हाला सूचना देत असतात, त्यानुसार आपल्याला करावं लागतं. कारण तुम्हाला व्ह्यू नसतो, तुम्हाला समोर अशी भिंत दिसते किंवा डायरेक्ट हा वेगळा व्ह्यू दिसतो. तुमच्या 2 फुटावर काय आहे ते तुम्हाला समजत नाही.
सुनील ट्राय करणार का?
हे केलंय मी, रॅपलिंग केलेलं आहे. आपल्या सह्याद्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बऱ्याच किल्ल्यावरती चढायला रॅपलिंग करावं लागतं. आपलं जे AMK आहे, आता नुकताच आमच्या कुपारी ट्रेकर्सचा मोठा ग्रुप गेला होता आणि त्यांनी AMK sir केलेला आहे. खूपच अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही समजा सह्याद्रीमध्ये ट्रेक करत असाल आणि तुम्ही AMK केलेलं असेल तर एक तो एक ठप्पा लागतो, एक स्टॅम्प लागतो की तुम्ही चांगले गिर्यारोहक आहात, पर्यटक काय म्हणतात, ट्रेकर आहात.
ट्रेकर.
या
कोरल आहे का हे?
हा एक कोरल आहे, हे बघ इकडे कोरल्स आहेत. नशीब की आतमध्ये कोरल नाही आहेत, कारण तुम्ही पाय ठेवता क्षणी तुमचा पाय कापू शकतो.
मला वाटतं ते सगळे खडकाळच एरिया आहे ना.
हा, म्हणजे हा समुद्रच खडकाळ आहे. इकडे पण रॅपलिंग सुरू आहे बघ.
वाव, प्रांगनाग केव असं या जागेचं नाव आहे आणि केव्ज आपल्याला दिसत आहेत, सुंदर आहेत एकदम. आम्हाला वाटलं इथे गर्दी कशाची आहे, लोक सारखी जात आहेत, पण किती मस्त केव्ज आहेत इथे. ॲलिन मस्त आहे ना? अरे वा, Thailand ला आपलं एक माहिती आहे, ती मुलं अडकलेली केवमध्ये आणि त्यांचं रेस्क्यू ऑपरेशन होतं. केव्स खूप आहेत Thailand ला. आणि ही काय नाही, ही एकदम छोटी केव असेल पण खूप सुंदर आहे. Wow, it's so nice seriously. मला वाटते पुढे पण आहेत ना लोक चालली आहेत.
मंडळी, ह्या बघा, ह्या केव्ज आहेत तिकडे ह्या बेटावरती. आणि हे पाहिलं की ते Thailand चं रेस्क्यू ऑपरेशन आठवतं, त्यावरती एक छान डॉक्युमेंटरी देखील आहे. आणि कुठे आहे ती डॉक्युमेंटरी?
नेट प्राईमवर आहे बहुतेक.
युट्यूबवरतीच आहे मला वाटतं, प्राईमवर आहे का? ओके. बघा कसं आहे इकडे. इकडनं मी घुसू शकत नाही, बॅग वगैरे आहे, तर असं असा जाऊन
आहे का तिथून रस्ता?
हा तिकडनं रस्ता आहे आणि मग तिकडनं बाहेर येणार. तू तिकडनं ये, मी येतो.
हां
हे घे, बॅग नाही ती मावत नाही मी आता. मी आतमधून घुसून तिकडनं कुठून येतो बघूया आपण.
हां,
पेपर ट्रिपल जायला लागतं. नाही, मी मावणार नाही वाटतं.
ॲलिन येईल.
हा, मावायला मुश्किल आहे. तिकडनं दिसते.
हां, रायझल पण चढली आहे तिथे कुठेतरी.
रायझल चढली आहे का? हा, ह्या फांद्या बघ किती मजबूत आहे त्या वेली. वा रायझल,
हां ये ना रायझल, तिथून जा आतमध्ये,
कदाचित मी आलो असतो इकडे.
हळूहळू जा. आता रायझल येणार आहेत.
वा रायझल, असं थोडस वाकून वाकून आपल्या वसई किल्ल्यात जे भुयार आहे <laughs> तसा फील येतो. चला ए अनिशा, हा सुळका बघ कसा उलटा
बाप,
खालपर्यंत असा आलेला आहे आणि त्यातनं पाणी पाणी असं एक एक, हा एक एक बघा, हे पाणी असं येतं इकडनं.
झिरपते ना
आणि त्याला लागूनच ह्या वडाच्या की कोणतं हे झाड आहे त्याच्या पारंब्या आहेत, हे बघा.
ते, त्यामध्ये मर्ज झालेलं आहे असं.
वा, हा त्यामधूनच ते आलेले आहेत खाली एकदम.
ती
आता
हे ती मुलं अडकलेली, त्यांनी पण असंच पाणी पिले ना.
हा हेच पाणी ते प्यायले होते असंच.
असं
छान आहे.
हे बघ ना वरती कसे आहेत सगळे.
हा, वरती कसे ते आलेले आहेत ना, एक एक ड्रॉप असे खाली येत आहेत असं वाटतंय.
अरे वा, क्लोई आणि रायझल दोघे. हॅलो क्लोई, हॅलो रायझल. हात आहे ना, हा हाताची बोटं वाटतात.
म्हणजे इकडे बघा, ते पाण्याचे थेंब पडून पडून हे बघा इकडे हे कसं तयार झालेलं आहे आणि ह्या वेव्स वगैरे कशा आलेल्या आहेत बघा. आणि हा बघ इकडे, हा ह्या बाजूने छान दिसतंय.
आणि इथून दाखव, वेव्स छान दिसत आहेत इथून, उजेड आहे
हे बघ हे कशा वेव्स त्याला झालेल्या आहेत, सुंदर.
हा, वाव,
आणि ड्रिपिंग चालूच आहे, पाण्याचा थेंब पडतच आहे.
हा, ड्रिपिंग चालू आहे.
कंटिन्यूस आहे ना.
मंडळी, ह्या पोडा आयलंड वरती उतरलोय, मात्र तुम्ही विरुद्ध दिशेला पाहिलं तर पाण्याच्या विविध छटा तुम्हाला दिसतील. इकडे बघा माझ्या पायाखाली, आणि इकडे ही वाळू बघा कशी आहे.
शेल्स आहेत सगळे.
हा, सर्व शेल्स आहेत. हे बघा, हा रंग बघा वाळूचा, सुंदर. आणि त्यामुळे पाणी इकडे सफेद दिसतंय. थोडे पुढे गेले की थोडं निळसर, इकडे अजून डार्क निळसर गडद आहे आणि गडद गडद होत जातो.
डार्क.
सुंदर. हे तुम्ही फोटोज पाहिले असतील, युट्यूबवर व्हिडिओज पाहिले असतील.
हे एक बेट
हे नॉर्मली दिसते, बरोबर, तुम्ही बरोबर सांगितलं. हे बेट जे आहे ना अनिशा.
हा,
मंडळी, आता स्नॉर्कलिंग आम्ही दोघं ट्राय करतोय, रायझल, मी आणि स्टीवन देखील तिकडे आहे. बघूया जमतंय का. ओके मंडळी, आता आम्ही तिसऱ्या आयलंड वरती म्हणजे टॉप आयलंड वरती आलेलो आहोत. इकडे आमचा लंच आहे. या
सुनील मस्त बघायला कॅच करू शकणार नाही.
हा थोडं डायरेक्ट थोडं बस. स्टीवन, हे आयलंड बघितलं का? जसं आपल्या कोकणामध्ये देवबाग आहे ना, देवबाग, बरोबर, जशी दांडी आहे ना, तो दांडा असतो ना, हा त्यामध्ये दांडा आहे.
हा, correct. Tsunami island,
मला वाटतं जेव्हा भरती येते तेव्हा बऱ्यापैकी भाग खाली जात असावा.
tsunami island आहे, अतिशय सुंदर. आणि जर तुम्हाला क्राबीला यायचं असेल किंवा तुम्ही जर क्राबीला येत असाल तर ह्याच्यासारखं निसर्गरम्य ठिकाण नाही आहे. अतिशय सुंदर आणि स्वच्छ
स्वच्छ.
स्वच्छ, स्वच्छता जबरदस्त.
नितळ समुद्र आणि बिंदास पाण्यात उतरायला.
नाही, कालपर्यंत आपण फुकेतच्या प्रेमात होतो, पण आज कळलं की फुकेतच्या फिफी आयलंडला इग्नोर करून क्राबीमध्ये येऊन
तुम्ही डायरेक्ट इथे येऊ शकता.
4 आयलंड केले तरी चालतील, इनफ आहे.
4 आयलंड करा. हां, हे छान आहे. तिथे इतकं छान नव्हतं एक्सपिरियन्स, सो ते मला टाइम वेस्ट वाटलं.
हा, म्हणजे बिलकुल इतकं आपण ट्रॅव्हल करून जायचं म्हणजे बोटीने आणि हा
हां, त्यामध्ये 2 तास जाण्यासाठी, 2 तास येण्यासाठी आणि पिकअप पॉईंटला जाण्यासाठी 1-1 तास की 1.5-1.5 तास, म्हणजे भरपूर ट्रॅव्हलिंगमध्ये जातं.
बरोबर, हा म्हणजे तुमचं हॉटेल जिकडे आहे तिकडे,
स्विमिंगचा टाईम मिळत नाही आहे आणि हां, कमी वेळ देतात.
बरोबर. प्रॉब्लेम तोच आहे, हे बोटवाले जे आहेत ना कमी वेळ देतात. इकडे आपल्याला प्रत्येक बेटावरती एक एक तास मिळाला आपल्याला.
1-1 तास मिळाला, स्विमिंगसुद्धा झालं आणि हे छान आहेत दिसायला.
हा
आणि आपण हॉटेलवरून 10-5 मिनिटात पोहोचतो.
बरोबर.
Pickup drop, so टाइम सेव्हिंग आणि एन्जॉय जास्त आहे.
हां, मजा आली. आता जेवण कसं आहे बघूया. अनिशा जरा दाखव. हे बघ काय एक एक बेटं जी आहेत त्यावरती झाडं. वा, हा एक 360 घे, बघ कसा वाटतो.
चारी बाजूने डोंगर रांगा आणि मध्ये समुद्र. हो हो हो, स्वच्छ आभाळ.
तर हे बघा मंडळी, हे दुसरं आयलंड आहे. ॲलिन इथे आहे. हे बघा, आम्ही चालत चालत इथे होतो. इथे तुम्हाला दिसतील सुनील, स्टीवन, ग्लॅडिस सगळे इथे आहेत. आणि आम्ही इथून चालत चालत इथे आलेलो आहोत. तुम्हाला एकदा परत 360 डिग्री टूर करते, यावरून तुम्हाला कळेल हे किती सुंदर आहे.
हे जे दृश्य आहे हे एक प्रकारे ह्याला नाव आहे चिकन नेक, पण तसं बघितलं तर हे दिसायला उंट पण दिसतं. उंट बसलेला असतो तेव्हा कसा दिसतो तसाच दिसतोय. सुंदर असं दृश्य आहे आणि ह्याला चिकन नेक असंही संबोधलं जातं.
हे कोंबडीचा ही झालाय, कोंबडी.
चिकन नेक आयलंड असं हे नाव आहे ह्याचं.
In the water.
Sunil deep आहे ना?
काय?
I need better, Maya. It's her. I think it's better. Yes, can.
我怕，我感觉我不敢了，我还是走着下吧。
No, We have the ring, orange ring.
下面有人，下面有人。
You can hold.
4 बेटांची सफर समाप्त झालेली आहे. आता आम्ही पुन्हा आमच्या जो ड्रॉप पॉईंट होता तिकडे आलेलो आहोत आणि इकडनं आता हॉटेलवरती जाणार आहोत. संध्याकाळ बराच वेळ आमच्याकडे आहे. मला वाटतं 5 वाजले असतील ना अनिशा? संध्याकाळी 3:30-4 वाजले आहेत.
3:30-4 वाजले.
इकडनं हॉटेल 5 मिनिटावर आहे. मग मला वाटतं सर्वांना स्विमिंग पूलमध्ये पोहायचंय आणि एक फनफेअर आहे आमच्या हॉटेलच्या बाजूला, तिकडे बहुतेक मुलांना घेऊन जाऊया, पाहूया. चला.
मला नाही जास्त.